रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचा भूमिपूजन सोहळा उत्साहात. टाकवडे, तालुका शिरोळ येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य पुतळ्याचा भूमिपूजन सोहळा बुधवारी सकाळी मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात झाला. श्री कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ व छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा समिती अध्यक्ष अमोल चौगुले यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम उत्साहात पार पडला.
तत्पूर्वी सकाळी गावातून असंख्य सुहासिनी महिलांनी डोक्यावरून कलश घेऊन मिरवणुकीद्वारे कार्यक्रमस्थळी उपस्थिती लावली. कार्यक्रमस्थळी पाच किल्ल्यांवरून आणलेली माती व पाच नद्यांच्या पाण्याचे सजवून ठेवलेले कलश लक्ष वेधून घेत होते. अवघे वातावरण भगवेमय झालं होतं. छत्रपती शिवाजी महाराज चौक ग्रामपंचायत पटांगणात झालेल्या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचा भूमिपूजन समारंभ शेतकरी सहकारी सेवा संघ कोल्हापूरचे माजी कार्यकारी संचालक सौ श्री आप्पासाहेब निर्मळ या दाम्पत्यांच्या हस्ते झाले. यावेळी विशेष उपस्थिती म्हणून दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जिल्हा प्रमुख वैभव उगळे यांची होती. याचबरोबर दत्त कारखान्याचे संचालक शेखर पाटील, जयसिंगपूरचे माजी नगरसेवक नितीन बागे, माजी सभापती अर्चना अमोल चौगले, जयसिंगपूर पालिकेचे नगर अभियंता जावेद मुल्ला, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह पुतळा समितीचे सर्व सदस्य, श्री कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे सदस्य, गावातील विविध संस्था व मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी टाकवडेहून प्रकाश चव्हाण.